श्री अमोल मिटकरी, श्री राजेश राठोड, श्री सुनील शिंदे.
शोक प्रस्ताव.
शोक प्रस्ताव आहे ना? हा, सभापती कुठे आहे? अरे माझा प्रस्ताव कुठे आहे? दिलाच नाही त्यांनी, मोठ्या अक्षरात लिहिला होता तो. होय. विरोधी पक्ष नेते.
सभापती महोदय, एका मुद्द्याकडं तसा आपल्या सभागृहाचा आपल्या आपल्या सभागृहाचा जरी मुद्दा नसला तरी राज्याचं मंत्रिमंडळ या विषयानं संबंधित विषय आहे. राज्याचे एक मंत्री असणारे कृषी मंत्री यांना यांना त्याच्या आधी नाही, मी शोक प्रस्तावाच्या आधी मी बोलू द्यायची विनंती केली आपल्याला.
शोक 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 प्रस्ताव आहे.
मला खुलासा मागतो मी सभागृह नेत्यांकडून.
विनंती जरी केली असली
सभापती महोदय, माझा माझा जास्त आग्रह नाही आहे.
परंतु आपण अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी
सभापती महोदय,
विधानसभेच्या सदस्याच्या संदर्भामधला विषय आहे तो खालच्या सभागृहात होईल ना, आणि आपल्याला बोलायचं असल्यास उद्या बोलता येईल.
सभा माझा जास्त आग्रह नाही आहे. सभागृहाच्या नेत्यांनी खुलासा केला तरी चालेल. माझं म्हणणं असं आहे की एक मंत्री, एक कृषी मंत्री यांना शिक्षा झालेली आहे, एका मंत्र्याला शिक्षा झालेली आहे आणि या शिक्षेला कोणत्याही प्रकारची स्थगिती आतापर्यंत नाही.
आपल्याला माननीय विरोधी पक्ष नेते आपल्याला हा प्रस्ताव विधानसभेत मांडता येईल.
दोन वर्षाची शिक्षा झालेली आहे. तर सरकारची याच्यात भूमिका काय आहे? सरकारची याच्यात भूमिका काय? जरा सभागृहाने सरकारने जर केलं,
लगेच लगेच मंजूर करायला पाहिजे होता, दोन दिवस थांबले.
शोक प्र आपण विधान
मी शोक हे बा शोक प्रस्तावानंतर बोलतोय ना म्हणून मी आपली परवानगी मागितलेली आहे, परंतु एका मंत्र्याला शिक्षा झालेली सभापती महोदय.
तरी पण विरोधी पक्ष नेते आपण जो प्रस्ताव मांडला आहे ते विधानसभेत आपण जी काही सूचना किंवा जी काही इन्फॉर्मेशन आपण सभागृहाला ज्ञात करून देत आहात तो ते सन्माननीय सदस्य आणि मंत्री खालच्या सभागृहाचे आहेत, तो विषय खालच्या सभागृहात येईल आणि आणि त्यानंतर त्यानंतर आपल्याला देखील दोन्ही हाऊसचा दोन्ही हाऊसचा मंत्री असतो, परंतु सदस्य खालच्या सभागृहाचे असल्या कारणानं आपल्याला हा विषय दुसऱ्या आयुधाच्या मार्फत देखील मांडता येईल. सभागृहाचे नेते उपस्थित आहेत. नाही नाही, आपल्याला शोक प्रस्ताव आहे.
मला वाटतं माननीय विरोधी पक्षनेते, मला असं वाटतं की शोक प्रस्ताव आहे आणि शोक प्रस्तावामध्ये देशाचे पंतप्रधान माननीय मनमोहन सिंगच्या संदर्भात आणि आपल्याही सभागृहाचे सदस्य आहेत.
सभापती महोदय.